राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात काम करताना भ्रष्टाचाराचा कळस या तिघांनी महाराष्ट्रात करून दाखवलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी 90,000 कोटी रुपयाची कामं रस्त्याची काढली, 6 रस्त्याची. जालन्यावरून नांदेडकडे जाणारा रस्ता 11,000 कोटीचं एस्टिमेट, टेंडर मला वाटतं 15 का 16,000 कोटी लागेल. अलिबाग पासून विरार पर्यंत जाणारा एक कॉरिडॉर 20,000 कोटीचं टेंडर 26,000 कोटी लागेल. जालन्याहून नांदेडला जायच्या रस्त्याचा खर्च एका किलोमीटरला 83 कोटी आणि अलिबाग पासून विरारला जायच्या एका रस्त्याचा खर्च 273 कोटी. चंद्रावर जायला चांद्रयान 3 भारतानं पाठवलं, 600 कोटी चंद्रावर पोचलो आपण. पण इकडं विरार पासून अलिबाग पर्यंत जायला 26,000 कोटी रुपये सरकार मोजायला तयार आहे. उद्देश एकच आहे, रस्ता हा मुद्दा नाही आहे, कारण मागणीच नव्हती त्यावेळी, पण उद्देश एकच आहे, मोठी टेंडर काढणे, भ्रष्टाचार करणे, वाम मार्गाने पैसा मिळवणे, तो निवडणुकीमध्ये खर्च करणे, सामान्य लोकांची मतं खरेदी करून पुन्हा सत्तेवर येण्याचं पाप या लोकांच्या मनात आज आहे.